नमस्कार, आज आपण पाहणार आहोत square root by the division method, म्हणजेच भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढणे. इथे आपल्याला दोन उदाहरणं दिलेली आहेत. त्यातलं पहिलं उदाहरण आपण बघूया, 9801. ह्याचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे भागाकार पद्धतीने. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, ही जी संख्या दिलेली असते ह्याची उजव्या साईडनी म्हणजे मागून आपल्याला जोडी करायची आहे, जोडी करून घ्यायची आहे, ह्या दोघांची अशी जोडी करायची आहे. आता पहिल्या दोन ज्या संख्या आहेत, 98 ही जी संख्या आहे ह्याच्यापेक्षा लहान अशी वर्गाची संख्या आपल्याला वर्गाची संख्या शोधून काढायची. कोणती वर्गसंख्या येईल तर आपल्याला नव्वे नव्वे 81 त्याच्यापेक्षा लहान पाहिजे आणि दहा दहा 100, 100 आपल्याला चालणार नाही का तर ती 98 पेक्षा मोठी आहे, पण त्याच्यापेक्षा लहान लगतची संख्या तर कोणती येईल, ती 9 येईल. नव्वे नव्वे 81, ह्याच्यातून हे वजा करा, इथे येणार 7 आणि इथे 1. आता ज्या वेळेला ह्या 9 आणि 9ला आपण गुणलेला आहे म्हणजे 9चा वर्ग केला आहे, नव्वे नव्वे 81, त्याच वेळेला आपल्याला इकडे तीच संख्या ज्याने आपल्याला गुणलेला आहे, 9ला ज्याने गुणले तीच संख्या आपल्याला इथे प्लस करून घ्यायची, म्हणजे इथे झालेले 18 झाले. आता पुढची स्टेप काय आहे, ही जोडी आपल्याला पूर्ण खाली घ्यायची आहे. नॉर्मल भागाकारामध्ये आपण एक एक संख्या खाली घेतो, इथे काय करायचं आपल्याला ही जी आपण जोड्या तयार केली ती जोडीच खाली घ्यायची. आता 18च्या पुढे अशी कोणती संख्या लिहावी की त्याच संख्येने जर आपल्याला ह्या पूर्ण संख्येला गुणलं तर 1701 हे उत्तर येईल. आता एकक स्थानी 1, शेवटी 1 येण्यासाठी कोणती संख्या इथे घेतली पाहिजे, तर नॉर्मली आता बघा साई साई 36, साती साती 49, आठी आठी 64 आणि नव्वे नव्वे 81, म्हणजे 81 म्हणजे 1 मागे येतो, म्हणजे आपल्याला इथं 9 घ्यायला पाहिजे, 189. आता हे 9 घेतलं म्हणून ह्यालाच आपण पुन्हा 9 गुणायचं, जी संख्या घेऊ आपण त्याच संख्येने याला गुणायचं. नव्वे नव्वे 81, हाताला 8, 8 नव्वे 72 आणि 8 80, पुन्हा हाताला 8, 9 1 9 आणि 8 17, 1701 हे उत्तर आलेलं आहे. मग 189 90 1701 ह्याची वजाबाकी करा, ही 0 आलेलं आहे. आता ह्याचाच अर्थ इथं जेव्हा 0 येतं त्यावेळेला हे आपल्याला उत्तर आलेलं असतं, म्हणजेच 98 0 1 ह्याचं वर्गमूळ काय आलेलं आहे 99. हे 9 ज्यावेळेला आपण इथं भागाकार गुणाकार करतो त्याच वेळेला इथं काय करायचं, त्याला प्लस करायचं आहे. 9 9 18. आता हे केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल. ज्यावेळेला आपल्याला इथं 0 उत्तर येईल त्यावेळेला आपल्याला इथं त्याचं वर्गमूळ मिळालेलं असतं. अशा पद्धतीने आपण त्याचं वर्गमूळ शोधून काढू शकतो. आता आपण आणखीन एक उदाहरण बघूया.
19,321 ह्याच्या जोड्या करून घ्या. 21ची एक जोडी होईल, 93ची होईल आणि एक सिंगल राहील, तो एकटाच आहे. मग याला एकानेच भाग जाणार, एकी एकी एक, ते काय होईल 0. एकाने गुणलं म्हणून त्याला प्लस 1 केला, उत्तर आलं 2. आता हा 93 जोडी घ्यायची, फक्त जोडीच घ्यायची. आता 2च्या पुढे अशी कोणती संख्या लिहायला हवी की ती 93 पेक्षा लहान यायला पाहिजे. आता बघा आपण असं करूया, 22 घेऊ, 2च्या पुढे 2 लिहूया, बेदुनी 4 बेदुनी 4 44. ही काय आहे, 93 पेक्षा लहान आहे पण ती आपल्याला चालणार नाही. मग आपण इथे 3 घेऊन बघूया, 3 त्रिक 9, 3 दुनी 6, 93 पेक्षा लहान आहे. आणखी त्याच्यापेक्षा मोठी मिळते का बघूया आपल्याला, 93च्या पेक्षा आणखीन जवळची संख्या. मग आपण इथं 3 नको, इकडे 4 घेऊया. 4 चौक 16, हाताला 1, 4 दुनी 8 आणि 1 9, 24 चौक इथे ते 96, 93 पेक्षा मोठी आली, त्यामुळे आपल्याला 24 म्हणजे 2च्या पुढे 4 हा अंक चालणार नाही, तर आपल्याला काय चालेल, 3 चालेल. म्हणजे 23 23 त्रिक 69. आता या 93 मधून 69ला वजा करा, 9 आणि 7 13, 9 10 11 12 13, 9 आणि 4 13, ते खालचा द्या, 9तून 7 गेले 2 राहिले. आता 23 इथं 3, आपण 23 काय केलं, 3 3 3 लिहिलं, 2च्या पुढे 3 लिहिलं म्हणून त्याला 3 गुणाकार केला. आता तोच 3 इथे आपल्याला प्लस करायचा आहे, तोच 3 आपल्याला प्लस करायचा, म्हणजे इथे काय होईल, 26 येईल. आता या 26च्या पुढे अशी कोणती, इथं आता हा 21 खाली घेते. आता ह्या 26च्या पुढे अशी कोणती संख्या लिहावी की जेणेकरून त्याचं उत्तर 2421 येईल, म्हणजे एकक स्थानी 1 येईल. मग अशी जसं आपण बघितलं एकक स्थानी 1 येण्यासाठी 9 घेतलेला सगळ्यात बेस्ट होतं. म्हणजे हे बघा 26च्या पुढे 9 जर घेतला आपण, कारण आपल्याला एकक स्थानी 1 पाहिजे म्हणून 9 घ्यायचा. 9 9 81, चालेल 8, 6 9 54 आणि 8 62, हातचा आले 6, 9 दुने 18, 18 आणि 6 24, 2421 हे उत्तर आलं. म्हणजे इथं 9 बरोबर येतं. 26च्या पुढे काय घ्यायचा, 9 घ्यायचा. इथे 9 घेतला म्हणून 269 नव्वे 2421. 9नी गुणाकार केला म्हणून ह्याला 9नी प्लस करायचं.
हे केलंच पाहिजे. म्हणजे हा ज्या वेळेला इथं 0 येतो त्यावेळेला हे पुढे प्लस करायची गरज नाहीये. मग आता याचं उत्तर काय आलं? 19,321. याचं वर्गमूळ काय आलेलं आहे? 139. अशा पद्धतीने भागाकार ही पद्धत वापरून आपण वर्गमूळ काढू शकतो. धन्यवाद. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.